बाई प्रेग्नंट आहे, तिला हॉस्पिटलमध्ये नेलं तर डॉक्टर अशी काहीतरी इंजेक्शन्स देतील की तिला मुलगीच होईल, घरीच डिलिव्हरी केली तर मात्र मुलगा होईल, अशी समजूत असणारी माणसं अजूनही आहेत. आता त्या बाईला त्रास होत असेल तरी तिने हॉस्पिटलमध्ये जायचं नाही असा नियम नवरा आणि सासरा करतो. असं म्हणतात एका बाईचं दुःख दुसऱ्या बाईलाच तिच्या डोळ्यामध्ये दिसू शकतं, पण त्या बाईने अर्थात तिच्या सासूने सुद्धा नजर फिरवून घेतली तर मग ही बाई तर निराशच होईल. पण आयुष्याच्या अशा वळणावर तिला आशा दिसली तर? मित्रांनो, आपण नवीन मराठी चित्रपट आशा याविषयी बोलत आहोत. मराठी आणि हिंदी सिनेमाविषयी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आशा सिनेमाची गोष्ट नेमकी काय आहे? मालती नावाची एक तरुण मुलगी, नवीन लग्न झालंय, छोट्या गावात राहते, पण स्वप्न मोठी बघते. ती आशा सेविका आहे. आता आशा सेविका म्हणजे कोण याविषयी गुगल केलं तर बरीच माहिती मिळेल, पण अगदी थोडक्यात आणि सोपं सांगायचं तर सरकारी आरोग्य कर्मचारी. आपल्याकडे 10 लाखांहून अधिक आशा सेविका आहेत. या आशा सेविका खेड्यापाड्यांमध्ये जाऊन गावोगावी फिरून घरामध्ये कोणी रुग्ण असेल, त्या व्यक्तीला कुठला आजार झाला असेल, गरोदर बाईच्या अडचणी असतील किंवा आरोग्याशी निगडीत कुठल्याही समस्या सरकारी दवाखान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. मालती अशीच एक आशा सेविका आहे. आता या कामात गावोगावी फिरणं आलं, पण घरातल्या बाईने घरीच राहावं, तिने बाहेर फिरू नये असं मत असणारे तिचे सासू सासरे आहेत. हा, तिचा नवरा मात्र इतरांचं बोलणं सहन करून तिला सपोर्ट करतो. त्यामुळे मालती टोमणे सहन करत तिचं काम करू शकतीये. या दरम्यान मालतीला त्रास सोसत असणारी एक प्रेग्नंट बाई दिसते. या बाईच्या घरच्यांची अशी समजूत आहे की उपचारांसाठी हॉस्पिटलमध्ये नेलं तर डॉक्टर कुठली तरी इंजेक्शन्स देतात ज्यामुळे मुली जन्माला येतात. कारण याआधी त्या बाईला 2 मुली झाल्या आहेत. आता ती तिसऱ्यांदा गरोदर आहे, खूप त्रासात आहे, ऑपरेशन शिवाय पर्याय नाही. मालतीला तिचा त्रास बघवत नाही, पण घरच्यांच्या विरोधामुळे सरळ मार्गाने तिला मदतही करता येत नाही. बाईच्या आणि तिला होणाऱ्या लेकराच्या जन्ममरणाचा प्रश्न आहे. मालतीच्या रूपाने त्या बाईच्या आयुष्यात आशेचा किरण तर आलाय, पण पुढे अंधार आहे. काय होणार? ही आहे आशा सिनेमाची मुख्य गोष्ट. या सिनेमामध्ये एक अत्यंत सुंदर प्रसंग आहे. आपल्याला स्क्रीनवर गाय आणि वासरू दिसतं. गायीच्या गळ्यात लोढणं बांधलेलं असतं, त्यामुळे गायीची हालचाल बांधल्यासारखी होते. हा प्रसंग बाईच्या आयुष्याशी जोडण्याचा प्रयत्न केलाय. संसारात पडलं की बाई किती गोष्टींचं ओझं घेऊन वावरत असते. गायीच्या गळ्यातलं लोढणं हे त्या ओझ्याचंच प्रतीक आहे. मालती ते लोढणं काढते आणि गाय वासराबरोबर मुक्त फिरू लागते. हा प्रसंग खूप भावला. तुम्हाला देखील हा प्रसंग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
या चित्रपटामध्ये मालतीची मुख्य भूमिका रिंकू राजगुरू यांनी साकारली आहे. त्यांचे हावभाव सहज आहेत. सायंकित कामत यांनी रिंकूच्या नवऱ्याची भूमिका साकारली आहे. Usha Naik यांचं पात्र धमाल उडवतं. सुहास शिरसाट यांचा अभिनय सिनेमातील जवळजवळ शेवटच्या प्रसंगात भावूक करतो. हा सिनेमा जितका इमोशनल आहे तितकाच प्रसंगी हलका फुलका देखील ठेवला आहे. हा चित्रपट म्हणजे आपल्या देशात कार्यरत असणाऱ्या आशा सेविकांना एक मानवंदना आहे. भारताच्या पंतप्रधानांनी मन की बात या कार्यक्रमात सुद्धा आशा सेविकांचा केलेला उल्लेख सिनेमामध्ये ऐकवलाय. आशा सिनेमाविषयीचा हा व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये आशा दाखवते दिशा असं नक्की लिहा, कारण हा सिनेमा जगण्याची आशा देतो. वेळेवर उपचार मिळाले तर जीव वाचू शकतो आणि जीव वाचवणं ही फार मोठी गोष्ट आहे. डॉक्टर आणि नर्सेस सोबतच आशा सेविकांचा सुद्धा याच्यामध्ये मोलाचा वाटा आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे आशा सेविकांचं काम हे तितकं सहज नाही हे या सिनेमातून दिसतं, त्यांचे कष्ट दिसतात. मित्रांनो, cheese popcorn with Varun Bhagwat हे आपलं चॅनल सिनेमा आयुष्याशी जोडतं. आशा हा सिनेमा प्रयत्नांती परमेश्वर आहे असं सांगतो. हाती घेतलेलं काम पूर्ण करण्यासाठी शक्य तितकी धडपड करायला सांगतो. आपण कसेही वागलो तरी लोक बोलणारच आहेत, पण आपल्याला जर एखादी गोष्ट योग्य वाटत असेल तर न घाबरता ती करायची, कारण चांगलं काम कधीच वाया जात नाही. तर मित्रांनो, सिनेमाविषयी छान छान गोष्टी बोलत राहू. भेटूया cheese popcorn with Varun भागवतच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.